ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधू आक्रमक. पुण्यात 700 कोटींच्या प्रकल्पांची आखणी, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचं विधान. बबनराव लोणीकरांनी जनतेची माफी मागावी, शिवसेना ठाकरे गटाचं विधान. आणि मनसेच्या मोर्चावर आमचा अप्रोच नेगेटिव्ह नाही, शरद पवार यांचं विधान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी काल पुणे महानगरपालिकेत झालेल्या आढावा बैठकीत डिझास्टर मॅनेजमेंट, PMPL आणि समाज कल्याण विभागाशी संबंधित विषयांवर चर्चा केली आहे. केंद्र सरकारकडून पुण्याच्या आपत्ती व्यवस्थापनासाठी 80 कोटींचा निधी मंजूर झालाय, तर इतर 600 ते 700 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं काम सुरू झालंय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मनपाने 4500 घरांचं नियोजन केलं असून काही गायरान व आरक्षित भूखंडांवर घरं उभारण्याच्या प्रस्तावासाठी शासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती मंत्री माधुरी मिसाळ यांनी दिली आहे.
महानगरपालिकेच्या विषयासंदर्भात म्हणजे आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ह्याच्यामध्ये पुण्याचा मोठा विषय जो होता की आत्ता जी पूरस्थिती गेली 2 वर्ष येत होती त्या दृष्टीने एक डिझास्टर मॅनेजमेंटच्या संदर्भातला आढावा इथे घेतलेला आहे की डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आत्ता महानगरपालिकेने काय काय केलेलं आहे. आत्ता पण आपल्याला केंद्र सरकारच्या अंतर्गत आपण जो प्रकल्प दिला होता त्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटकडनं आपल्याला 80 कोटी आत्ता आपल्याला मंजूर झालेले आहेत. आपण एक डिझास्टर मॅनेजमेंटचे 2 प्रकल्प हे आपल्या नीती आयोगाचं जे महाराष्ट्राचं मित्रा म्हणून आहे त्याला पण आपण सादर केलेले आहेत, तिथून पण आपल्याला ह्या गोष्टीसाठी काही पैसे मिळतील. आणि महानगरपालिकेने जवळजवळ माझ्या मते की सगळा मिळून त्याच्यामध्ये 600 ते 700 कोटीचा प्लॅन आता केलेला आहे आणि त्याची कामं ऑलरेडी सुरू केलेली आहेत. त्याच्यामधल्या 2 प्रकल्पासाठी जे त्यांनी निधीची तरतूद मागितलेली आहे ती राज्य सरकारतर्फे आम्ही त्यांना पुरवू.
वळूयात पुढच्या बातमीकडे आणि हे वक्तव्य केलंय बबनराव लोणीकर यांच्या विरोधात. भाजपचे आमदार बबनराव लोणीकरांची भाषा अत्यंत मगरुरीची असून या वक्तव्यातून लोणीकर आणि भारतीय जनता पक्षाची जनतेबद्दलची भावना स्पष्ट दिसून येते. लोककल्याणकारी योजना जनतेने भरलेल्या कराच्या पैशातून राबवल्या जातात हे कदाचित लोणीकर विसरले आहेत. जनतेवर उपकाराची भाषा करणाऱ्या बबनराव लोणीकरांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी बुलढाण्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळकेंनी केली आहे.
भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी जे वक्तव्य केलंय ती भाषा अतिशय मगरुरीची आहे आणि या वक्तव्याच्या माध्यमातून लोणीकरांची आणि भारतीय जनता पक्षाची या राज्यातील जनतेबद्दलची भावना ही दिसून येते. मुळात या राज्यामध्ये ज्या काही योजना, लोककल्याणकारी योजना राबवल्या जातात त्या जनतेने भरलेल्या कराच्या पैशामधूनच राबवल्या जातात हे कदाचित लोणीकर विसरले असतील. आणि त्याचबरोबर जे लोणीकर जनतेवर उपकाराची भाषा करतायत मुळात ते विसरत आहेत की ते आमदारकीच्या ज्या काही सोयीसुविधांचा लाभ घेत आहेत त्या सगळ्या सोयीसुविधा या जनतेने करापोटी भरलेल्या पैशातून त्यांना मिळत आहेत. त्यामुळे लोणीकरांनी हे लक्षात घ्यावं की त्यांनी जनतेवर उपकार नाही केले तर जनतेने त्यांना मतं देऊन आणि जनतेने त्यांच्यासाठी कराचा पैसा देऊन त्यांच्यावर आणि भारतीय जनता पक्षावर उपकार केलेले आहेत. या मगरूर आणि बेताल वक्तव्याबद्दल या राज्यातील जनतेची माफी लोणीकरांनी मागितली पाहिजे.
शरद पवारांनी काल दुपारी पत्रकारांशी संवाद साधलाय. त्यात त्यांनी ठाकरे बंधूंनी मराठीच्या मुद्द्यावर घेतलेली भूमिका चुकीची नसल्याचं स्पष्ट केलंय. ते म्हणालेत, प्राथमिक शिक्षणात हिंदीची सक्ती करू नये असा सर्वांचाच आग्रह आहे. इयत्ता 5वी नंतर हिंदी शिकण्यास काहीही हरकत नाहीये. मनसे मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा काढण्याच्या घोषणेवर आपल्या पक्षाची भूमिका नकारात्मक नसल्याचं देखील शरद पवार यांनी स्पष्ट केलंय.
माझ्या मते या सगळ्यांचा आग्रह जो आहे तो प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज्य ठरवायचं कारण नाही. पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल, त्याच्या किती भाषेचा लोड टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल. तो लोड टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही. आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेचा संबंधीचा हट्ट सरकारने सोडावा.
कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्यातील सभासद गैरव्यवहार प्रकरणी उच्च न्यायालयाने वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांना क्लीन चिट दिलेली नाही. उच्च न्यायालयाने ही केस कागल कोर्टात सुरू असल्याने त्याबाबत कागल कोर्टाने निर्णय द्यावा असं सांगितलंय. तर त्यामुळे हसन मुश्रीफांना दिलासा मिळाला नसल्याचं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते समरजित सिंग घाटगे यांनी म्हटलंय. तर याच दरम्यान ही केस कुठेही जाऊ देणार नाही असं सभासद न्याय मिळेपर्यंत लढा देणार असल्याचं घाटगे यांनी स्पष्ट केलंय.
शकत नाही. सो मी आता जे काय आपल्यासमोर मांडणार आहे, जनतेसमोर मांडणार आहे, ते फॅक्ट्स पण आपण चेक करून घ्या. जेव्हा ही केस संताजी घोरपडेचे 40,000 सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणं आणि पैसे मनी लॉन्ड्रिंग करणं हा जो आरोप झाला, त्याच्यावर त्यांची कागल मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये केस झाली. त्या काळामध्ये 2023मध्ये त्यांनी हायकोर्टमध्ये एक अपील केलं होतं की ही केसच चुकीची आहे, ही केसच कॅन्सल करा. काळानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. हायकोर्टनी त्यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही आहे. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, हायकोर्टनी खालची जी कागल कोर्टामध्ये केस आहे त्याचे मागच्या एक वर्षापासून काम चालू आहे. पोलीसचा जो रिपोर्ट आहे, क्लोजर रिपोर्ट, हा रिपोर्ट मागच्या वर्षीच पोलिसनी कोर्टात दिला होता. आत्तापर्यंत 8 ते 9 हिअरिंग झालेत. ह्या हिअरिंग झाल्यानंतर आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आणि ते जे काय आर्ग्युमेंट केलं त्याची कॉपी आम्हाला देतो. त्यानंतरही कोर्टनी अजून ती केस जिवंत ठेवली आहे. म्हणजे त्यांना वाटते की या विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे. हायकोर्टनी एवढं सांगितलं की खाली जेव्हा कागल कोर्टमध्ये ही केस चालू आहे तो डिसिजन कागल कोर्टाने घ्यावा.
यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात ठाकरे बंधू आता चांगलेच आक्रमक झालेत. राज ठाकरे यांनी 5 तारखेला मुंबईत मोर्चा काढणार असल्याची घोषणा देखील केली आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा 7 जुलैला आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. काहीही झालं तरी हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार नाही, तसेच त्रिभाषा सूत्रच आम्हाला मान्य नसल्याचं यावेळी उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तर हिंदी भाषा सक्ती संदर्भात ठाकरे बंधूंच्या भूमिकेला पाठिंबा असल्याचं शरद पवार यांनी जाहीर केलंय. त्यामुळे आता युती सरकार हे आव्हान कसं पेलणार याकडे आता संपूर्ण राज्यभराचं लक्ष लागलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी काल बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत जिल्ह्यातील बोगस जन्म प्रमाणपत्र तसेच मशिदींवरील अनधिकृत भोंगे यावर चर्चा केली आहे. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी मुंबई भोंगे मुक्त झाली असून आता संपूर्ण महाराष्ट्र देखील भोंगे मुक्त करणार असल्याचं सांगितलंय.
हो, आजपासून भोंगामुक्त महाराष्ट्र अभियान तथा पाठपुरावा मी चालू केला आहे. भोंगामुक्त मुंबई झालं. मुंबई पोलिसांनी 1500 बेकायदेशीर भोंगे मशिदीवरून खाली उतरवले, उतरायला लावले. आता महाराष्ट्रात पण ठिकठिकाणी मशिदी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता दिवसात रोज 5 वेळा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णयाचा भंग करतात. मी SP साहेबांना विनंती केली आहे की मुंबई कमिशनरनी जशी मोहीम राबवली तशी आपण बुलढाणा जिल्ह्यात राबवा.
जालना जिल्हा औद्योगिक दृष्टीने प्रगती करतोय. इथल्या उद्योगांना सक्षम बनण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मत कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी काल पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. ते जालन्यातील आमदार नारायण कुचेंनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यासाठी आले होते. तर 5 वर्षांनंतर जालन्यातील ITI मध्ये शिकणारा एकही युवक बेरोजगार राहणार नाही यासाठी आमचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया लोढा यांनी दिली आहे. पाहूयात.
त्याप्रमाणे रोजगार किंवा स्वरोजगार यासाठी काय काय करू शकता, यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहे. जालनामध्ये आज आम्ही इंडस्ट्रियल मीट केली. त्यापूर्वी एक सकाळी नारायण कुचे साहेबांनी मोठा रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये 40पेक्षा जास्त कंपनीज होती, 500 विद्यार्थी आले होते. ते रोजगार मेळावा अजून सुरू आहे आणि हे सर्व जे आम्ही करत आहे, फिरत आहे, त्याच्या मागेचा उद्देश माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या जे विकसित भारताचं स्वप्न आहे आणि आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसचं विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आहे, ते स्वप्न एकत्र होऊन सर्वांनी कसा आपापला हातभार लावायचा हा हे मागेचा हेतू आहे. आम्ही जालनामध्ये आमची सर्व ITIमध्ये ओपन केला आहे की जे मागे ते आम्ही देऊ. कोणताही सब्जेक्ट, कोणताही टेक्निकल ज्ञान ज्यांच्यासाठी रोजगार किंवा स्वरोजगार उपलब्ध होऊ शकतात ते आम्ही तिथे शिकवू. ते सर्व मशीनी आम्ही आणू आणि कोणाने पूर्ण ITI घ्यायची असेल त्यासाठी आम्ही पण सहकार करू. पण जालनाच्या 5 वर्षानंतर एकही मुला मुली बेरोजगार राहू नये असं आमच्या सर्वांना.
याचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात नुकतीच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची निवड प्रक्रिया पार पडली आहे. या भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप करत 10 गावाच्या महिलांनी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोरच आमरण उपोषण सुरू केलंय. विशेष म्हणजे या महिलांनी कर्मचाऱ्यांमार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी पैसे मागितल्याची कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल केली आहे आणि याच ऑडिओ क्लिपमुळे एकच खळबळ उडाली आहे. तर तात्काळ ही भरती प्रक्रिया रद्द करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी केली आहे.
माझं नाव नितीन तौर. माझ्या समोरच्या व्यक्तीचे खोटे डॉक्युमेंट्स असतानाही मी सिद्ध करून दाखवलो, डॉक्युमेंटरी सिद्ध करून दाखवले असतानाही त्या समोरच्या व्यक्तीला पात्रता दिली व तिला ऑर्डर देण्यात आली. जी आमची सुनावणी घेतली होती, सुनावणीमध्ये निदर्शनात आले CDPOच्या इथलच्या की हा खोटा डॉक्युमेंट्स आहे, तरी पण त्यांना ऑर्डर दिली. तितकंच नाही तर परत असेच काही गोष्टी आहेत की त्यांना आमच्यासोबत देवाणघेवाणच्या सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत, पैसेसुद्धा मागणी केलेली आहे, ती आमच्याच्यानं पूर्तता नाही झाली त्यांना, म्हणून आमच्या रागाच्या भरामध्ये समोरच्याकडून शिल्लकचे पैसे घेऊन त्यांना पैसे घेतल्याच्या नंतर त्यांना समोरच्याला ऑर्डर देण्यात आलेले आहे. खोटे डॉक्युमेंट्स असताना सुद्धा त्यांना पात्र करण्यात आलेले आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे, परंतु आम्हाला खूप वाईट वाटतंय की इतके लहान लहान लेकरं घेऊन ह्या महिला बसलाय, त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. मच्छरांना सारखं लेकरांना सुद्धा फोडलंय आणि आम्हाला सुद्धा फोडलंय. नुसतं रक्त अगोदर या शिडीपून रक्त पिलंय आमचं, आज आता हे मच्छर पित आहे, एवढाच फरक आहे बस. लेकरांच्या तब्येती बिघडल्यात, महिलांच्या तब्येत बिघडायची वेळ आलेली आहे.
आणि आता पुढची एक बातमी आहे. जळगाव शहरातील बेंडाळे चौक परिसरात असलेल्या चंद्रिका सॉ मिलला काल भर पावसात अचानक मोठी आग लागली होती. आगीबाबत माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे प्रयत्न केलेत. सुदैवाने या दुर्घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये, मात्र मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. आगीचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नसलं तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. एकूण 12.75 किमी लांबीच्या या नवीन मार्गावर 13 स्थानकं असतील, जी बावधन, कोथरूड, खराडी आणि वाघोली सारख्या भागांना जोडतील. तर पुण्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सशक्त करणारा हा नवीन निर्णय आहे. याबाबत मेट्रो प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी गणेश जानकर यांनी. पाहूयात.
पुणेकरांसाठी खुशखबर आहे. पुणे मेट्रोत तब्बल 13 किलोमीटरची वाढ होते. या वाढीमुळे कोथरूड, बावधान आणि वाघोली यांसारख्या गर्दीच्या ठिकाणांना हा मेट्रो मार्ग जुळणार आहे. एकूण जवळपास 3600 कोटी रुपयांचा हा प्रकल्प पुढील 4 वर्षात कंप्लीट होणार आहे. या मेट्रोच्या प्रवासाबाबत प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण ऐकून घेऊयात.
मेट्रोनी सुविधा अशा पुरवाव्यात की आता तरी आधी तरी फ्रिक्वेन्सी त्यांची 7 मिनिटानंतर होती, पण आता 5 मिनिटाची केलेली आहे त्यांनी. पण म्हणजे पब्लिक रिस्पॉन्स बघता किंवा आपण पब्लिक पोल्युशन बघता आपण एक डबा वाढवावा मेट्रोचा असं म्हणजे डिस्कशनमध्ये पब्लिकच्या येतं. जेव्हा आम्ही मेट्रोमध्ये प्रवास करत असतो तेव्हा प्रवासी असं म्हणत असतात की मेट्रोने एक डबा अजून वाढवावा, ज्या अर्थी जे वृद्ध आहेत किंवा ज्या महिला आहेत त्यांना बसायला जागा मिळेल. कारण कधी कधी कसं असतं, क्लॅशेस होतात की जसं पटकन पुरुष मंडळी बसून जातात, मग महिला तशाच उभ्या राहतात. आणि चॅलेंजेस बघता महिला एकदा कामावरनं सुटली की पुन्हा तिला घरी कामावरच यावं लागतं. सो त्यामुळे हे महिलांसाठी चॅलेंजेस आहेत. सो हे असं म्हणजे कॉन्व्हर्सेशनमध्ये कळतं की एक डबा त्यांनी अजून वाढवावा मेट्रोने.
अजून दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की पुण्यात मेट्रोसाठी जी पार्किंग व्यवस्था आहे तिच्याबद्दल बरेचसे नागरिक तक्रार करतायत, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बरोबर आहे. मेट्रोने म्हणजे थोडक्यात थोडी जागा बघून मेट्रोने थोडंसं जरा पब्लिकला कसं पार्किंगसाठी जागा करता येईल याचा थोडा विचार करावा आणि थोडं जरा कन्व्हिनियंट करावं. पेड असलं तरीही चालेल, कारण माणसाला हे आहे की बाबा 500 रुपये तिकडे पोलिसांना देण्यापेक्षा 10 रुपये देऊन आम्ही पार्किंग पेड अँड पार्किंग केलेलं बरं आणि आपली गाडीही सेफ राहते. इवन जर त्याला शेड असेल पार्किंगला तर it is good for all people. Yes.
पुणेकरांनी सध्या अस्तित्वात असलेल्या मेट्रो प्रवासाबाबत समाधान व्यक्त करत विस्तारीकरणावर आनंद व्यक्त केलाय. पार्किंगबाबत नाराजी असली तरी मेट्रोची फ्रिक्वेन्सी आणि याबाबत प्रवासी आता सकारात्मक असल्याचं त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे.
मार्ग तर त्याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? पुण्याच्या एकंदरीत मेट्रोबद्दल तुमचं मत काय?
मेट्रोबद्दल सांगायचं तर खूप चांगली सोय आहे बेसिकली. आणि मी राहतो नांदेड सिटीमध्ये आणि जॉबलासाठी चिंचवडला आहे. सो माझे कॉस्ट पण खूप सेव्ह होते आणि ट्रॅव्हल टाईम माझा खूप वाचतो. आणि फक्त एक दोन इश्यू आहेत, लाईक थोडे पार्किंगचे इश्यू आहेत, ते क्लिअर केले पाहिजेत. पावसामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. बाकी सिक्युरिटी आणि ट्रॅव्हल टाईम, पंक्च्युअलिटी सगळं चांगलं आहे त्यांचं, त्याच्याबद्दल काही इश्यू नाही आहे. हां, आता विस्तारीकरण जे झालं आहे हे खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये लोकांचं ऑपॉर्च्युनिटी वाढेल ट्रॅव्हलची आणि एम्प्लॉयमेंट वाढेल आणि लोकांची कॉस्ट पण सेव्ह होऊन जाईल आणि खूप कनेक्टिव्हिटी चांगली वाढेल त्यांनी.
एक सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे सांगितली जाते लोकांकडनं की पार्किंगची व्यवस्था, मेट्रोला पार्किंग नाही आहे व्यवस्थित, तर याबद्दल तुम्हाला काही म्हणायचं आहे का?
पार्किंगसाठी खरी तर जागा हवी आहे. स्वारगेटला पण जागा नाही आहे आणि इथं पण जागा नाही आहे, पण लोक काही अंशी ते ॲडजस्ट करतायत, पण आणखी वाढवायला हवी होती जागा. ॲटलिस्ट काही फ्लोअर बांधून किंवा काही आपण पण थोडं केलं पाहिजे, ते तर आहेच, तो तर इश्यू आहेच.
एकंदरीत मेट्रोची फ्रिक्वेन्सी आहे तिच्याबद्दल काही म्हणायचं आहे तुम्हाला?
फ्रिक्वेन्सी खूप चांगली आहे. 7 मिनिटाला ट्रॅव्हल आहे बाय मेट्रोचं. कोणी तुम्ही कुठेही जाऊ शकता. त्यामुळे एक ट्रेन जरी मिस झाली तरी काही मोठा इश्यू होत नाही. 7 मिनिटामध्ये आपण ते टाईम कव्हर करतो. गुड.
आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.